श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणरहित सद्गुर भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवे आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ साधनात अत्यंत सावधगिरी पाहिजे शेताची मशागत झाली बी उत्तम पेरले पाऊस चांगला पडला आणि रोपही जोराने वर आले तरी काम झाले असे नाही कारण जसजशी एक एक पायरी पुढे जाईल तसतशी जास्त काळजी घेण्याची गरज असते शेत वाढले तरी त्याचा नाश दोन कारणांनी होऊ शकतो एक म्हणजे गुरेढोरे शेतात शिरून नाश करतील किंवा दुसरे म्हणजे कीड पडून किंवा टोळधाडीसारखा काही उपद्रव होऊन शेत साफ नाहीसे होईल यापैकी पहिले कारण थोडे स्थूल आहे तर दुसरे थोडे सूक्ष्म आहे शेतात गुरे ढोरे शिरली तर वरवर दृष्टी टाकूनही सहज समजते आणि त्यांना हाकलताही येते पण कीड पडली तर जवळ जाऊन बारकाईने व्हावे लागेल शेताला कुंपण घालून ढोरे आज शिरणार नाहीत असा बंदोबस्त करता येतो आणि राख शेण औषधे वगैरे टाकून कीड न लागेल अशी तजवीज करता येते हे सर्व करताना शेतकऱ्याला सतत जागृत राहावे लागते म्हणजेच एकसारखे शेतावर लक्ष ठेवावे लागते हाच नियम परमार्थातही लागू पडतो साधकाने अत्यंत काळजीने वागणे जरूर आहे शेताचे रक्षण व्हावे म्हणून जसे कुंपण तसा संसार हा परमार्थाला कुंपण म्हणून असावा कुंपणाला जर खत पाणी मिळाले तर कुंपण शेत खाऊन टाकते तसे न होईल इतक्या बेताने संसाराला खतपाणी घालावे शेताला कीड लागली की काय हे जसे बारकाईने पाहावे लागते त्याप्रमाणे आपली वृत्ती कुठे गुंतते की काय याकडे बारकाईने लक्ष असावे अशा सावधगिरीने वागले तर पीक हातात येईपर्यंतचे काम झाले पण पीक हातात आले आता काय काळजीचे कारण असे म्हणून भागणार नाही पीक हातात आले तरी त्याची झोडणी झाली पाहिजे पुढे दाणे दासतानात जपून ठेवले पाहिजेत नाहीतर उंदीर घुशी धान्य फस्त करतील नंतर पुढे जरूर लागेल तेव्हा ते काढले पाहिजे काढतानासुद्धा दाणा फुटणार नाही इतक्या बेताने ते काढले पाहिजे अशा तऱ्हेने आरंभापासून शेवटपर्यंत अगदी जागरूकतेने वागले पाहिजे तरच साधकाची शेवटपर्यंत तग लागेल नाहीतर मध्येच निष्काळजीपणामुळे आणि सर्व काही हाती आले अशा भ्रमाने वागले तर प्रगती थांबेल अशी उदाहरणे फार आढळतात म्हणून अतिशय सावधगिरीने वागावे जो साधक प्रपंचामध्ये असेल त्याला प्रपंची लोकांच्या संगतीत राहावे लागणार पण त्याने फार सांभाळून राहायला पाहिजे आपली वृत्ती केव्हा बदलेल याचा नेम नसतो खरोखर परमार्थ ही कठीण शिकारच आहे शिकार अशी मारली पाहिजे की आपल्या मीपणाला मारून आपण जिवंत राहिले पाहिजे आणि आपल्याला नको तेवढेच गळून पडले पाहिजे आजचे बोधवचन सावधानता ठेवून नाम घ्यावे नामाची सतत धार धरावी म्हणजे ते वृत्तीपर्यंत पोहोचते जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ